मेळघाटातील चाकर्दा येथे भीषण आग, संपूर्ण वस्ती जळून खाक, अनेक कुटुंब उघड्यावर. AMRAVATI धारणी तालुक्यातील नागढाणा येथील नवी वस्ती चाकर्दा येथे मंगळवारी रात्री नऊच्या सुमारास भीषण आगीची दुर्घटना घडली आणि या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेत असलेल्या सातपेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झालेली आहेत, तर अन्य दोन घरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नागढाणा येथील चाकर्दा परिसरात लागलेली आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीनं पेट घेतलाय. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली असली तरी त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य, शेतातून आणलेली तूर भस्मसात झालेली आहे. सततच्या कष्टाने उभारलेली घरे एका रात्री संपून गेलेली आहेत आणि त्यामुळे अनेक कुटुंबे रस्त्यावर आलेली आहेत. स्थानीय प्रशासन आणि गृहनिर्माण विभागाने त्वरित मदत जाहीर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. या आगीमुळे सर्वत्र गोंधळाची स्थिती निर्माण झाली. अग्निशमन विभागाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आली असली तरी आदिवासी कुटुंबाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Amravati.